कारण मला इथून आणखी आता लगेच धाराशिवला जायचं.
पुढे येईन रे, कसं इकडे रे असं. अरे ते पाय नाही एकीकडे जायला ते.
सगळा 500 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास होतोय.
असं नाही होऊ शकत का असं?
उद्या सकाळी तिथंही शिवजयंती आहे, त्यामुळं रात्रीच आता तुमचा कार्यक्रम आज करून तिथं मुक्कामी जायचं होतं म्हणून आलो.
बरोबर.
तारीख घ्यायला कोण ते दिसत नाही तरी नाही नाही दोघं चालते फक्त बोट का आली इतके जण वर करतात. तारखे घेणारे दिसणार म्हणलं त्यांनाच हुसकून दिलं का काय ते सगळे. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हे काय रे तुमचं हे बुलबुल हिशेब चालला काय आत्ताच? लय रोखठोक काम दिसतं बा तुमचं. या देशाला, या रयतेला छत्रपती शिवरायांनी स्वराज्य दिलं. स्वराज्यावरती आपल्याला आता सविस्तर माहिती सगळे सुशील सर देणारच आणि इतिहास आपला सगळ्यांना माहिती पण
कट करत चाल बरं का. अरे फ्रेम कशी लागली? फ्रेम चुकली ना रे. काय दिसायला त्याच्यात?
ते आता तुम्हाला सविस्तर सगळं. पण एकाही जाती धर्माच्या बांधवांना मी आत्तापर्यंत दुखावलेलं नाही, कधी दुखवणार सुद्धा नाही. ना कधी दलित मुस्लिमांना कधी बोललो नाही, सामान्याला कधी बोलणार नाही. ना कधी धनगर बांधवाला, ना बंजारा बांधवांना, ना 18 पगड जातीतल्या कुठल्या बांधवांना, सामान्य जनतेला एका शब्दाने दुखवलं नाही आणि कधी दुखवणार सुद्धा नाही. आरक्षण मागतोय म्हणजे जातीवाद नाही. माझ्या गरिबांच्या लेकराला ते भविष्यासाठी लागतंय म्हणून ते मागतो आणि ते मागणार आहे. जर कोणाला तो जातीवाद वाटत असेल तर त्याला माझा नाईलाज आहे, मी ते घेणार आहे आणि समाजाला देणार सुद्धा. या आनंदाच्या सोहळ्याच्या निमित्तानं 2-3 गोष्टी केल्या तरी खूप. पहिली की वैयक्तिक असो, सामाजिक असो किंवा राजकीय तुमचा वाद असो, तो सोडून सगळ्यांनी आनंदानं आणि एकजुटीनं राहून एकमेकाला सहकार्य करा.
हे महत्वाचं आहे आता. फ्रेम चुकली तुझी.
हा भाई, बरोबर.
अरे नाही रे, अशी फ्रेम पाहिजे अशी.
दुसरं की सगळ्यांनी व्यसनापासून लांब जा.
हा, ही पाहिजे.
जर दारू किंवा कोणचं व्यसन करत असाल तर फक्त व्यसनापासून लांब जा. आपलं कुटुंब आणि आपला समाज सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त व्यसनापासून लांब जा.
आणि कायम कायम एकजूट राहा, कसलेच मतभेद येऊ देऊ नका. व्यसनामुळं आपल्या कुटुंबाचे हाल होत आहेत, आपले पाहुणे रावळे आपल्यावरती नाराज होतात, आपले गावकरी सुद्धा आपल्याजवळ बसत नाहीत, आपले मित्र सुद्धा आपल्यापासून लांब जातात. म्हणून आपण व्यसनापासून लांब जा. तुमच्या गावात घेतात का? आयला तुम्ही कोणीच बोलणार, बरेच मेंबर आहे काय तुम्ही तिकडे? तुमच्या पाया पडून सांगतो, घरी गेल्यावर एकदा लेकराकडे बघा. सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा येईल हे कुटुंबाला आणि आपल्या लेकराला चिंता असते. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त व्यसनापासून लांब जा. आपली प्रगती कोणी रोखणार नाही. आणि एक बांध टोकरायचे कमी करा, बांध ठोकरू नका एकामेकाचे. त्या 1.5 फुटाच्या बांधासाठी 5-5 पिढ्या आपले लोक एकमेकाला बोलत नाहीये. आपल्याला हा बदल करावा लागणार आहे. लोक म्हणायचे आपला समाज एक येत नाही आला, लोक म्हणायचे यांना कधीच आरक्षण मिळू शकत नाही, मिळालं. एकजुटीत किती ताकद आहे हे आपण सिद्ध करून दिलंय. म्हणून काही गोष्टीत आपल्याला परिवर्तन करावं लागणार आहे, मनाचंही परिवर्तन करावं लागणार आहे. आणि पुढच्या काळात करा. तुम्ही जर एकजूट राहिले तर बाकीचं मी बघतो, कोणतं सरकार असू दे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्यावरती जे संकट आहे सगळ्यात अगोदर मी झालेले शब्द आपला शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्हाला. फक्त आपण आपल्या अंगावरती जायचं बंद करा, जाऊ नका. आणि 22 फेब्रुवारी पासून ते 22 मार्च पर्यंत आपल्याला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत म्हणून या महिन्याच्या काळात आपण करायचं ठरवलं. हे शेवटचंच सांगतो आणि थांबतो.
माईक माईक जोडता का?
हा समाज एकत्र आला, पण गावखेड्यातल्या गोरगरिबांच्या अडचणी आणि समस्या खूप आहेत.
माईक जोडावं लागते. एवढं दाखवू दे.
नुसतं एकत्र येऊन उपयोग नाही.
झाले हे झाले की लगेच जोडून घे.
एकत्र आलो, एकत्र आल्याचं योगदान व्हायला जाऊ दिलं नाही, समाजाला न मिळणारं आरक्षण दिलं, राहिलेलं सुद्धा मिळत. छोट्या छोट्या इतक्या समस्या आणि अडचणी इतके ते सोडवायला कोणीच नाही. गावात नेमकं आपल्याला आलेली अडचण सांगायची कुणाला? हा गाव खेड्यापासून शहरापर्यंतची सगळ्यात मोठी समस्या.
आपल्याला प्रत्येक गावात सेवक म्हणून एक का होईना माणूस द्यावा लागणार आहे, म्हणजे सगळं गाव त्याला त्याच्या अडचणी सांगा. आपल्याला हे करावंच लागणार. नुसती गर्दी आणि मोठमोठ्या सभा यातून समस्या लोकांच्या सुटणार नाही. लोकाला हाक मारली की लोक लाखात एकत्र येत आहेत, पण त्यांच्या अडीअडचणीचं काय? गावात येणारे अडचण गोरगरिबांनी सांगायचे कुणाला? एक सांगायला त्यांना हक्काचं ठिकाण आपल्याला द्यावं लागणार. आधार जे म्हणलं जातं ना, गोरगरिबाला कसली अडचण आली तरी ते सोडवण्यासाठी तालुक्याला आणि गावाला एक पोरगा आपल्याला द्यावं लागणार आहे. म्हणजे सगळे गावकरी त्याला आलेली अडचण सांगू शकते. एकमेकाच्या समस्या आणि एकमेकाचं दुःख आपल्याला सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. एखादा विषय होऊन गेल्याच्या नंतर आपल्याला 2 ते 3 महिन्यानं कळतो, तोपर्यंत त्याने सगळं सहन केलेलं असतं. मग मुलाच्या शिक्षणाचा असू द्या, मुलीच्या शिक्षणाचा असू द्या, त्याचा हॉस्पिटलचा असू द्या, पोलीस स्टेशनचा विषय असू द्या, किंवा पंचायत समिती तहसीलचा विषय असू द्या, कलेक्टरचा विषय असू द्या, छोट्या छोट्या कामात सुद्धा शेतकऱ्यांपासून गोरगरिबांना अडचणी येते, त्यांच्या अडचणी सोडवायला कोणी नाही. म्हणून गावात एक माणूस असलाच पाहिजे की गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवायच्या. यासाठी एक महिना आपण ते काम करतोय आता.